ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स. काही काही जणांना रात्रीचं जेवण पचत नाही. त्यांनी या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे चांगल्या सवयी जर फॉलो केल्या तर त्यांची पचनक्रिया जलद होईल आणि त्यांना उत्तम आरोग्य मिळेल. थोडे चाला. रात्रीच्या जेवणानंतर 10 ते 15 मिनटं चालल्याने पचनक्रिया सुधारते, ब्लोटिंग थांबते, रक्तातील साखरेची पातळी स्थिर होते, पचनसंस्थेचे कार्य वाढते आणि चयापचय सुधारण्यास मदत होते. कोमट पाणी प्या. जेवणानंतर एक ग्लास कोमट पाणी पचनात मदत करते, चरबी वितळवते आणि शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढून ब्लोटिंग आणि बद्धकोष्ठतेपासून बचाव करते. तसेच पचन प्रणालीला सुरळीत चालवते. दीर्घ श्वासोच्छवासाचा व्यायाम. जेवणानंतर दीर्घ श्वास घेण्याचा व्यायाम केल्याने ताण कमी होतो, ऑक्सिजनचा प्रवाह वाढतो आणि पचनसंस्थेला आराम मिळतो, ज्यामुळे ब्लोटिंग आणि पचन मंदावणे टाळता येते. बडीशेप किंवा ओवा चावून खा. बडीशेप आणि ओवा यांसारखे नैसर्गिक पचक सहाय्यक गॅस, ब्लोटिंग आणि आम्लता कमी करतात आणि पचनाच्या एन्झाईम्सचे स्राव वाढवून पचन सोपे करतात. हलके स्ट्रेचिंग करा. हलके स्ट्रेचिंग जसे की सीटेड ट्विस्ट किंवा चाइल्ड पोज ब्लोटिंग कमी करतात, रक्ताभिसरण वाढवतात आणि पोटावर दाब न आणता पचन सुधारतात. प्रोबायोटिक पदार्थांचे सेवन करा. दही, ताक आणि आंबवलेले पदार्थ आतड्यांमध्ये बॅक्टेरियाची भर घालतात, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते, पोषक तत्वांचे शोषण होते आणि आतड्यांचे आरोग्य सुधारते. बद्धकोष्ठता तसेच ब्लोटिंग टाळता येते. हर्बल टी घ्या. पुदिना, आलं यांसारख्या हर्बल टीचे सेवन केल्याने पचनसंस्थेला आराम मिळतो, ब्लोटिंग थांबते आणि पोटदुखी कमी होते, ज्यामुळे पचन सोपे होते आणि कार्यक्षमता सुधारते. रात्री उशिरा खाणे टाळणे. रात्री उशिरा गोड किंवा चरबीयुक्त पदार्थ खाल्ल्याने पचनसंस्थेवर जास्त ताण येतो, चयापचय मंदावते आणि जर सवय कायम राहिली तर अपचन किंवा ब्लोटिंग होऊ शकते आणि वजन वाढू शकते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर माझ्या पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.